पैसे होते.
तीस अकरा दोन हजार चोवीस, तीस अकरा दोन हजार चोवीस. सोफा सेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. कालच आलेला आहे संध्याकाळी. सोफा सेटचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. ऑफर ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या.
पाच
कलर डिझाईन बघून घ्या. आजची ऑफर बंपर ऑफर, आजची ऑफर बंपर ऑफर, एक नंबर क्वालिटीमध्ये सोफा सेट.
बाकी ठेवत असताना आम्ही एकच नाव सांगायचं ना, तुमचं नाव सांगितलं झालं की बाकी आता नवीन स्कीम चालू झाली.
ऑफर ऐकण्यासाठी पुढे पुढे तयार राहा. ऑफर बंपर ऑफर. कपाटाचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लॅपटॉपमध्ये लॅपटॉपमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. सोनी, एच पी, डेल, I फायमध्ये डेल एक नंबर कंडिशनमध्ये.
तुम्हाला वीस हजार रुपये सामान डबल पैसे भरायचे आणि काम आणि जर नाही वीस ते पैसे तुम्ही जमा होतात.
सोनी
वीस हजार तुम्हाला बावीस हजार कॅश भेटते, नाही तर पस्तीस हजार रुपये सामान भेटते.
आय थ्रीमध्ये eight G B RAM, one T B hard disk, Dell I थ्रीमध्ये.
म्हणजे नुकसान कोणाचं होत नाही. त्याचा फायदा भेटतो, फायदा पांढरा डब्बा तुमचा फायदा, काही घेऊन जाऊ शकता तुम्हाला.
सॅमसंग सॅमसंग जबरदस्त कंडिशनमध्ये, ए वन क्वालिटी I थ्रीमध्ये. तीन आहेत ना
नाही सांगितलं ताई, हे असे कार्ड असतात का ते दिशेचे, हे तुमचे जे आहेत का त्याच्यासाठी
हे सोनी जबरदस्त कंडिशनमध्ये. सोफ्याचे कलर अजून भरपूर अवेलेबल आहे. कपाट, थ्री डोअर कपाट. ऑफर ऐकण्यासाठी
बॉस तुमचे पाच
ऑफर ऐकण्यासाठी व्हिडिओ लाईव्ह राहा.
हो हो मग तेच तर
ऑफर ऐकण्यासाठी कपाट, कपाटाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बंपर ऑफर चालू आहे सध्या. सध्या बंपर ऑफर चालू आहे. ऑफर ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. मंदिराचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. वाफाऱ्याचा भरपूर, पंखे भरपूर आहेत.
नाही तुम्हाला कपाट घ्यायचं आहे, त्याच्यावर एक सोफा
सोफ्याची कलर डिझाईन बघून घ्या. ऑफर ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघून घ्या.
लावण्यासाठी असं आम्ही लगेच लावून देऊ.
सोफ्याची कलर डिझाईन बघून घ्या. हा स्टेप स्टूल आलेले आहेत. स्टेप स्टूल पारसचे एक वर्ष गॅरंटी सहित. कपाटाचे कलर डिझाईन बघून घ्या. कपाटाची कलर डिझाईन बघून घ्या. बंपर ऑफर, ऑफर काय आहे? थांबा, लवकरच सांगतो. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब. चार बाय सहाचे बॉक्स पलंग अवेलेबल आहेत. कलर डिझाईन बघून घ्या. कसं ज्यांचं येणं होत नाही त्यांच्यासाठी स्पेशल व्हिडिओ असते की बा जाऊ द्या, पण तुम्ही जास्त लाईक शेअर करे ना, करा लवकरच. आपले कपाट एक नंबर वुडन मध्ये कपाट आलेले आहे, जबरदस्त कंडिशन मध्ये. ऑफिस मध्ये लावा, दुकान मध्ये लावा. वन प्लस वन आहे ना. बघा ड्रॉप बघून घ्या, कपाट बघून घ्या. कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहे. एल काउंटर भरपूर अवेलेबल आहे. तीन बाय सहा मध्ये बॉक्स पलंग अवेलेबल आहे. चार बाय सहा मध्ये ए वन कंडिशन मध्ये बॉक्स पलंग अवेलेबल आहे. एल काउंटर. बाकी पत्र्याचा माल लवकरच येणार आहे. फ्रीजची गाडी काल आलेली. फ्रीजची गाडी पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. फ्रीजचा माल संपलेला होता, कालच गाडी आलेली आहे. ज्यांच्या ज्यांचे बुकिंग आहे त्यांनी या आणि घेऊन जा. ऑफर ऑफर आहे का ना, सांगतोय. हे अडीच बाई, ही खुर्ची कोण इथं ठेवली का? अडीच बाई अडीच बाय पाच सहाच आहे ना पलंग. अडीच बाय सहा मध्ये, चार बाय सहा मध्ये भरपूर स्टॉक रॅकचा आलेला आहे काल. बघा काल तीस आल्या होत्या रॅका, चार पाच रॅक राहिलेले आहेत. सिंगल डोअर मध्ये फ्रीज अवेलेबल आलेले आहेत काल. डबल डोअर मध्ये बघा पाचशे लिटर मध्ये, वा रे वा, कलर बघा एल जी बघा, कंडिशन बघा, खोलेल नाही. काल आले आल्याचा बुक झाला. अवचार लाखाळा वाशिम. हा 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 बघून घ्या कंडिशन बघा, कसा टाईट कंडिशन आहे बघा. वा रे वा, वा रे वा, कंडिशन एल जी ब्रँड. हा बघा वर्लपूल किती लिटर मध्ये? तीनशे साठ लिटर. हा कोणता आलाय? हा कोणता आहे? सॅमसंग. सगळे मोठेलच फ्रीज आलेले आहेत. डबल सिंगल डोअर मध्ये बघा, एक नंबर कंडिशन मध्ये. रॅकाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या, लावा ताकद. रफ अँड टफ माल आलेला आहे. रफ अँड टफ ऑफर ऐकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. झाला का चहा पाणी? चला.
बंपर ऑफर ऐकण्यासाठी. वाह, अशी कॅबिन लवकरच आपण पण बनवून घेऊ.
एवढं आणायला किती आठ बाय दहाच.
हम्म. नाही हो मला.
तुम्हाला न्या म्हणलं ना तुम्ही प- पैसे द्यायचे म्हणता की घेऊन जा तुम्हाला पैसे द्या ना काय घेऊन
बंपर ऑफर सतरा हजार रुपये ट्रिपल डोर डोर कपाट, त्याच्यावर एक सोफा सेट फ्री.
घरी गेल्यावर
कोणताही सोफा सेट, सोफा दोन खुर्च्या. किती
तुमच्या बरे आणले की आधी काय आणले.
किती? सतरा हजार रुपये. ओपन चॅलेंज, कोणी.